मुचकी चोर.
हा मित्र, फायनल सारखा राऊंड यायचा यो.
हमरे सान बा उभं रुचो आम्हा. ए उभा राहा.
दाहा तांडा vs पोकळ शिवणी, तालुका मंठा गुलाबी.
एवढ्या जर.
आवाज रे, क्या बात है. हा रावडी राठोड यांनी पॉईंट काढलेला आहे. पॉईंट पोकळ शिवणी सर. असे तळावर तळावर पॉईंट काढणारे कबड्डीचं स्टेडियम आता खचाखच भरलंय. किती पॉईंट राहुल? 2 पॉईंट दाहा तांडा. गलत झालंय. पुन्हा रावडी राठोड, छोटा रावडी. हा सुपर रेड केल्या, 100 रुपयाचं बक्षीस शुभम पोपडे यांच्यातर्फे. वा वा, जबरदस्त प्रयत्न करतोय. हा साजा चांगला खेळाडू आपल्या भागातून खरोखर बऱ्याच ठिकाणी बक्षीस पटकवतोय. आज लुडो मध्ये सुद्धा एक कबड्डीचा छोटूसा हंगामा सामने चालूच आहेत, सुरू आहेत. लाईनमान, फिगर लाईनचे लाईनमान. हा पॉईंट दाहा तांडा मस्त पॉईंट काढलेला आहे. दाहा तांडा. भाऊसाहेब चव्हाण यांचं सुद्धा पंच कमिटीच्या वतीने स्वागत स्वागत स्वागत. वा रे वा, छोटा रावडी त्याच्या मनात हाली मस्त खेळतोय गोकुळ राठोड.
क्या बात है, वा वा. याच्या गोकुळसाठी टाळ्या वाजवा प्रेक्षक मंडळी, टाळ्या वाजवा. टप टप पॉईंट पोकळ शिवणी. त्याच्या मनानं मस्त पॉईंट काढतोय. खेळ आहे, खेळामध्ये हरजीत आहे, पण त्याच्यामध्ये सुद्धा खेळ चमकतोय. सामन्यामध्ये हरजीत, कोई हारेगा कोई जीतेगा. यो बहुत बढ़िया पॉइंट दाहा तांडा. 2 पॉईंट, 2 पॉईंट. कुराळ सांगवीला बी 29 तारखेला सामन्याचं नियोजन आहे. 60+ खुल्ला, 60+ 2 खुल्ले. प्रथम बक्षीस 15,000, 10,000, 7,000, 5,000, चारच बक्षीस आहे. कुराळ सांगवी तालुका मंठा. आता सामन्याचे जागोजागी जागोजागी नियोजन. 24 तारखेला सुद्धा वडगाव तांडा, वडगाव वखारी. आपल्या शिवशेजारी पळसखेड सुद्धा वळवळ सामन्याची चालू आहे. दत्ता पाटील राऊत हे सुद्धा याचा विचार चालू आहे. बघूया, सामना जबरदस्त चालू आहे. हा चढाई करून परत पुन्हा आता छोटा रावडी वदीमध्ये खेळतो, खुल्यामध्ये खेळतोय. गाव आहे पोकळ शिवणी. एक जण बोला, एक जण बोला, ते बी आमच्या भाषेतच बोला, तुमच्या भाषेत बोलू नका. जय सेवालाल. गप्पा पुन्हा प्रयत्न करतोय. टाइम आउट पोकळ शिवणी.
रोशनार के किती जोरात मारला होता बघ त्याला.
हा सामना सुरू झाला, चालू झाला भाऊ. उशिरा पाशिरा का होईना, आता वरून ऑटोमॅटिक सावली पडलेली आहे भाऊ.
निक्या
हा 3 पॉईंट आणले भाऊसाहेब चव्हाण यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस.
निकल्या कुठे गेला?
3 पॉईंट नेल्यात. हा तो बी खेळाडू चढाई करून वापस.
तक्रार काही करणार जाटा काही नाही.
पॉइंट दाहा तांडा. हा
काय जे एकदा उठे
पुन्हा सामना सुरू झाला, चालू झालेला आहे.
दमना क्या बोले
पुन्हा खेळ खेळायचं म्हणजे वातावरणामध्ये खेळ खेळा, खेळीमेळीच्या वातावरणात. हा 4 पॉईंट करा, दाहा तांड्याच्या खात्यात बढत करा.
आख्या कुंडा
जिसके अंग में दम वो बाजीराव सिंगम. जय सेवालाल, दोन्ही संघ जय सेवालाल, जय सेवालाल आहे. शाबास, बहुत बढ़िया. 1 पॉइंट पोकळ शिवणी. पोकळ शिवणी यांनी जबरदस्त पॉईंट काढलेला आहे. हा 3. हा टाइम आउट, दाहा तांडा टाइम आउट. उद्या उधार. सामना चालू झालाय, सुरू झालाय. अरे वा राहुल मस्त लवकर शिफ्ट करतो. <laughs> त्यांचे रातपासून पाय चालूच आहेत. जमाना सरची कमाल आहे. अमोल पोपळे सर, ओम पोपळे सर, क्या बात है.
आख्या यार
हा सामना तर अतिशय होणार आहे.
घुसत नाही.
मागं घेतली द्या, गडी अंगावर पडते. शाबास. ओ 2 पॉईंट चालता बोलता पॉईंट पोकळ शिवणी. 2 पॉईंट टाका पोकळ शिवणीच्या खात्यात.
घेतला जा.
अरे
अरे बा बा बा. नाही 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 नाही, सही सही.
ये यो बात शिवणे.
1 पल्ल 3 पॉईंट. इकडे बोलत आहे, इकडे 3 पॉईंट टाका. हा पोकळ शिवणी 3 पॉईंट आणि बोनस टाका इकडे दाहा तांडा यांच्या खात्यात. टाइम आउट.
पुढे घ्या.
आता हो, राहू दे, राहू दे. कोण सांगायचा रंगाराव? ए पोर ऐकून घ्या, पोकळ शिवणी 13 गुण, दाहा तांडा बी 13 गुण. आता दोन मित्र रोखले. 2 पॉईंट आणल्या 100 रुपयाचं बक्षीस देऊ. 2 पॉईंट आणल्या 100 रुपये बक्षीस शुभम पोपळे यांच्यातर्फे. या खेळाडूनं हा सामना रंगात आणलेला आहे. असं वाटलं नाही सामना रंगात येईल म्हणून. हा सामना रंगामध्ये आलेला आहे. डॉक्टर साहेब सुद्धा आलेले आहेत.
ए लहान लहान लेकरं आपापली प्रॉपर्टी सांभाळून बसा, आपापले दुकानं सांभाळून बसा. दुकान फुटवायला आपलं बी. आवाज रे.
12 12 12.
ए बोल नका, बोल नका रे पिरे,
रेड राऊंड राऊंडचा.
बोल नका, बोल नका. हा रेडर आउट, पॉइंट पोकळ शिवणी.
ये बाबा अख्ख्या बळाचा रे बाबा.
हवेत होतो म्हणतोय राहुल. चलो पंच आहेत.
टाइम काढ बेटा.
वा रे वा, नंबर 8. हो कंप्लीट आता कंटिन्यू 3 मिनिटं टाइम राहिला, फक्त 3 मिनिटं. हे महादेव, 3 मिनिटं टाइम राहिलाय. सामना जबरदस्त चालू आहे दोन्ही संघ. गोविंदा हा बलमा, आता साजन यांची चढाई निश्चितच. तर बघूया. सुपर रेडवर 50 रुपये डॉक्टर साहेब नितीन मुंडे यांच्यातर्फे. एक जण बोला रे.
ते असं सामना देख रे माझ्या.
अरे वा साजन, साजन जाओ, क्या बात है, क्या खेल है, क्या मजा है.
अरे
ही सेकंदास कबड्डी कबड्डी करत चला. 2 मिनिटं, शेवटचे 2 मिनिटं. सामना झाल्यावर आम्ही आता पुढे येणार आहोत. शेवटचे 2 मिनिटं राहिलेले आहे. ए खाली बस ना गोल्या.
10 साडे मर गयो मर गयो.
कोण्या गावाला जातात कराळे मामा? गोल्या राजा, गोल्या राजा, मंदातलं नाव गायब.
हे घालून मध्ये मिळतं.
बार बार सुपर रेडवर किती? 50 रुपये. क्या बात है, वा रे वा नितीन डॉक्टर साहेब. प्रत्येक रेडला पॉईंट आणल्या 50 रुपये.
हे थांबते चार थांब.
सुपर रेडवर बक्षीस आहे बघ.
दम जाऊ रे.
सुपर रेडवर
जाई नेमका तर भारी गपकन देखणे.
शेवटचा 1.5 मिनिटं. याची मी कॅश केल्या 100 रुपये शुभम पोफळे यांच्यातर्फे.
अरे मध्ये मिळतं.
हा पोकळ शिवणी 14 गुण, दाहा तांडा 13 गुण. लावा ताकद. कॅश केल्या 100 रुपये, सुपर रेड केल्या 50 रुपये. शेवटचा 1 मिनिट.
दीदी रेडर एक
हो आता आम्ही लास्ट रेड सांगणार आहोत. अरे वा, सामन्याची आणीबाणी चालू आहे.
गेल्या 100 रुपये, सुपर रेड 50 रुपये.
बोनसच मार्या साऊंड भाऊ, बहुतेक बोनसच आहे.
पॉइंट मारलं.
हा.
शुभम गोखले, नितीन डॉक्टर.
थर्ड मार.
Super raid, super raid. दाहा तांडा 3 पॉईंट घेतलेले आहेत दाहा तांडा. पोकळ शिवणे, तुम्ही कमाई केली पण तुम्हाला सांभाळता आली नाही. हा, डॉक्टर साहेब यांच्याकडून 100 रुपये बक्षीस झालेलं आहे. हा, 50 रुपये. चला, कोयाळी कोयाळी महाकाल.